नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घेवड्याची भाजी किंवा वालांच्या शेंगांची भाजी. बनवायला सोपी, खायलाही टेस्टी लागते. साध्या सोप्या पद्धतीने तयार होते, अगदी कमीत कमी मसाल्यात. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबतही खाऊ शकतो. घाई गडबडीतही पटकन तयार होते. सुरुवात करूया. तर इथे मी घेवड्याची भाजी बनवण्यासाठी 200 ग्रॅम एवढा हा घेवडा घेतला आहे किंवा वालाच्या शेंगा. काही ठिकाणी घेवडा, काही ठिकाणी वालाच्या शेंगा असंही म्हणतात. वाल किंवा घेवडा घेताना चांगला ताजा आणि फ्रेश पाहून घ्यायचा. जास्त मोठाही घेऊ नये किंवा अगदी लहानसुद्धा नाही, तर मध्यम असा घेवडा घ्यायचा. त्यानंतर आता याचे जे शिरा आहेत त्या काढून घेऊयात. दोघं बाजूनी असा देठाचा भाग काढून घेतल्यानंतर शिरा अशा ओढून आणायच्या आणि दोन भागांमध्ये शेंग मोडल्यानंतर असे याचे तुकडे करून घ्यायचे. जेवढे आपल्याला हवे लहान मोठे तेवढे असे हे शेंग तोडून घ्यायची. तर हे पहा, दोघं बाजूने अशी खोलून घेतल्यानंतर जेवढे आपल्याला हवे तेवढे असे तुकडे करून घ्यायचे लहान मोठ्या आकारात. तर या पद्धतीने तुकडा करताना ही शिरा निघतात. तर या पद्धतीने अशी शीर ओढून घ्यायची आणि यामध्ये जर निबर असे दाणे असतील तर ते तुम्ही वेगळे ठेवू शकता, पण शेंगा अशा जास्त कोवळ्याही नाहीत, निबरही नाहीत, म्हणून दाणेही जास्त मोठे नाही आहेत. तर मी एकत्रच ही सर्व शेंग आणि दाणे निवडून घेतली. तर हे पहा, तर जास्त मोठा वालाच्या शेंगाचा दाणा नव्हता म्हणूनच मी यातच टाकून घेतले आणि सर्व शिरा काढून घेतल्यानंतर एवढ्याशे तुकड्यांमध्ये शेंग निवडून घेतली, धुवून पाणी निथळायला ठेवलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक पाववाटीपेक्षा कमी शेंगदाणे घेतले. एक 3 ते 4 लोकांसाठी ही भाजी बनवते. त्यानंतर इथे 2 लाल अख्ख्या सुक्या मिरच्या, एक 5-7 लसण पाकळ्या घालून मिक्सरला पाणी न घालता हे कोरडं वाटण करून घेतलं. हे पहा, तर असं मिरची लसूण शेंगदाण्यासोबत वाटून घेतलं की खूप मस्त अशी भाजीला चव येते. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. तेल गरम झाल्यानंतर यात पाव चमचा एवढी मोहरी घालूयात, सोबतच अगदी चिमूटभर एवढे हिंग आणि त्यानंतर घालूयात अर्धा चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तडतडले की आता यात घालूया एक 5 ते 7 ठेचून घेतलेल्या लसण पाकळ्या. ओबडधोबड अशाच लसण पाकळ्या ठेचून घेतल्या, थोड्याशा लालसर होईपर्यंत परतवून घेऊयात. लसणाचा असा थोडासा तांबूस रंग आला लालसर की त्यानंतर इथे धुवून घेतलेले पाणी निथळून घेतलेल्या वालाच्या शेंगांचे तुकडे घालूयात किंवा घेवड्याच्या शेंगा आणि मध्यम आचेवर गॅस करून मस्त अशा या फोडणीमध्ये या शेंगा परतवून घेऊयात. त्याआधी थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे शेंगा जास्त फिकटही लागत नाही मग. तर घेवडा आता मस्त असा परतवून परतवून घेऊयात. थोडासा परतत आला की त्यानंतर आता गॅस मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर करून यावर ठेवूयात झाकण. एक 2 ते 3 मिनिटाची वाफ देऊयात. आता एक 3-4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता 50% एवढा घेवडा आपला इथे शिजला आहे. हे पहा, पुन्हा एकदा मस्त उलटपालट करून घेतला.
आणि थोडंसं असं घेवडा बाजूला करून घेऊयात. मध्ये जे तेल सर्व आहे यातच घालूया आता पाव चमचा एवढी हळद, त्याचबरोबर घालूयात अर्धा ते 1 चमचा एवढे लाल मिरची पावडर, सोबतच अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा ते पाव चमचा एवढे जिरेपूड घालूयात. यात तुम्ही थोडासा सब्जी मसालाही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आता मध्येच थोडंसं मंद आचेवर पावडर मसालेही तेलात परतवून घेतले. आता घेवडासुद्धा सर्व मिक्स करून एकसारखा मध्यम ते मंद आचेवर अर्धे ते 1 मिनिटासाठी चांगलं परतवून परतवून घेऊयात. पावडर मसाले चांगले मिक्स केल्यानंतर मस्त असं तेल सुटलं की तेव्हा यात घालूया जो आपण शेंगदाणे, मिरची, लसूणचा कूट करून घेतला होता ना, तो यात मिक्स करूयात. दाण्यांचा कूट घातल्यानंतर आता पुन्हा मंद ते मध्यम आचेवर एकसारखं हे शेंगांमध्ये परतवून परतवून घेऊयात. मिरची, लसूण आणि शेंगदाण्याच्या कूटमध्ये मस्त अशी ही भाजी होते. यात मिरची आणि लसूणचा सुगंध आणि चवही फार छान येतो, म्हणून थोडेसे लसूण ओबडधोबड फोडणीत घालायचे ठेचलेले आणि थोडेसे लसूण असं शेंगदाणे मिरचीसोबत मिक्सरला फिरवून घ्यायचे. खूप छान अशी याची चव लागते भाजीची. आणि मस्त असं हे परतल्यानंतर आता बाजूच्या बर्नरवर मी इथे पाणी गरम करायला ठेवलं. यात घालूया अर्धा ते 1 ग्लास एवढं गरम पाणी किंवा जेवढी भाजी असेल त्या आवश्यकतेनुसार पाणी घालूयात किंवा तुम्ही थोडासा पाण्याचा शिंपडा देऊन अशीही ही सुकी भाजी बनवू शकता. मी थोडासा असा रस्सा करते आमटीसारखा, जास्त पातळही नाही तर थोडंसं ग्रेव्ही असंच करते. तर इथे मी एक अर्धा ते पाऊण ग्लास एवढं गरम पाणी घातलं. एकदा मिक्स करून घेऊयात आणि चांगलं असं ढवळल्यानंतर आता पहिली उकळी फुटण्याची वाट पाहूयात. पहिली उकळी फुटायला लागली की यात चवीनुसार मीठ घालूयात. आपण आधीही थोडं मीठ घातलं होतं म्हणून अंदाजाने आणि बेताने मीठ वापरा. तर मीठ घातल्यानंतर एकदा पुन्हा मिक्स करून घेतलं. तर एवढा असा मी इथे हा रस्सा ठेवला आहे. अजून उकळी आल्यावर थोडासा दाटसर होईल. एकदा ढवळून घेतलं. गॅस मोठ्या आचेवर करून मस्त अशी खळखळ उकळी आली भाजीला की त्यानंतर आता गॅस मंद आचेवर करूयात आणि पुन्हा अर्ध्या ते 1 मिनिटाची वाफ देऊयात. म्हणजे शेंगा राहिलेली कसरही मस्त अशी शिजेल आणि मस्त शेंगांचा अर्कही या रश्श्यात उतरेल. तर हे पहा, मस्त अशी दाटसर हा रस्सा झाला आहे. हे पहा, खूप छान ही घेवड्याच्या शेंगांची भाजी होते. आपण कुठलेही काही गरम मसाले वापरले नाहीत किंवा कांदा नाही, टोमॅटो नाही, तरीसुद्धा ही घेवड्याची शेंगांची भाजी खूप टेस्टी असे लागते. अजून ही भाजी गार झाल्यावर, थोडीशी थंडी झाल्यावर अजूनच दाटसर हा रस्सा होतो. 1 मिनटं मी अशीच उकळून घेतली मंद आचेवर आणि त्यानंतर आता गरमागरम घेवड्याच्या शेंगांची भाजी सर्व करूयात. वरून भरपूर चिरलेली कोथिंबीरही घालू शकता, माझ्याकडे संपली होती. तर मस्त अशी ही घेवड्याच्या शेंगांची भाजी आपली तयार आहे. अगदी साध्या सुध्या सोप्या पद्धतीने चपातीसोबत खाऊ शकतो, फुलकासोबत, ज्वारीच्या, बाजरीच्या, नाचणीच्या कुठल्याही भाकरीसोबत, फुलकासोबत, भातासोबतही मस्त लागते. तर हे पहा, शेंगही मस्त शिजली आहे आणि शेंगातील बीसुद्धा खूप मऊसूत असं शिजलेलं आहे. तेवढाच हा रस्सा म्हणजे ही भाजी फार टेस्टी अशी झाली. अगदी सोप्या पद्धतीने मिरची लसणाची चव यात फार छान येते, म्हणून अख्खी मिरची नक्की वापरा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. पुन्हा भेटू. धन्यवाद.